नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, श्री शिवाय नमस्तुभ्यं. तर आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत की महाशिवरात्रीच्या दिवशी पिंडीवरती कशाचा अभिषेक केल्याने आपल्याला कोणकोणते लाभ होणार आहेत. त्याचप्रमाणे आपली मनोकामना इच्छा पूर्ण होण्यासाठी काळ्या तिळांचा आपल्याला कशा प्रकारे उपयोग करायचा आहे ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय अशी कमेंट नक्की करा. तर दरवर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री ही साजरी केली जाते. यंदा सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री आहे. पंचांगानुसार सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चतुर्दशी तिथीचा शुभारंभ सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी होणार असून सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी तिथी ही समाप्त होईल. या दिवशी भगवान शंकराची पूजा करणे, रुद्राभिषेक करणे आणि उपवास केल्यास याचा आपल्याला शुभ फळ मिळत असते. महाशिवरात्रीच्या दिवशी निषिद्ध काल पूजेचे विशेष महत्त्व आहे. यंदा ही पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त सत्तावीस फेब्रुवारीला मध्यरात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असेल, ते रात्री मध्यरात्री एक वाजून सोळा मिनिटांपर्यंत असणार आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी आपण सर्वजण महादेवांच्या मंदिरामध्ये जात असतो, त्यांना विविध प्रकारचे अभिषेक आपण करत असतो. घरच्या घरी जरी आपण पूजा केली तरी देखील आपण वेगवेगळ्या पदार्थांनी महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करत असतो. तर कोणत्या पदार्थांनी अभिषेक केल्याने आपल्याला कोणकोणते लाभ होतात ही माहिती तुम्हाला नक्कीच नसेल. आपल्याला आपली वैयक्तिक आर्थिक अडचणी जर दूर करायच्या असतील तर आपण कोणकोणत्या वस्तूंनी महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे तर ही माहिती आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा, यामुळे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर सर्वात महत्त्वाचा म्हणजे दुधाचा अभिषेक. महादेवांच्या पिंडीवरती जास्तीत जास्त दुधाचा अभिषेक हा केला जातो. या दुधाचा अभिषेक करताना आपल्याला गाईच्या कच्च्या दुधाचा अभिषेक करायचा आहे. तर हा दुधाचा अभिषेक शक्यतो कोणी करायचा आहे? तर पहा, जे निपुत्रिक आहेत त्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे, त्यांना बऱ्याच दिवसापासून मूलबाल होत नाही की आपण आई बाबा व्हावं, आपल्याला एक पुत्र किंवा एक कन्या व्हावी, तर अशा जोडप्यांनी येत्या महाशिवरात्रीच्या दिवशी गाईच्या कच्च्या दुधाने महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक आवर्जून करायचा आहे. परंतु जर पती आणि पत्नी दोघांपैकी एकाला जर वेळ नसेल तर एकाने जरी अभिषेक केला तरी देखील चालेल. तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावरती गाईच्या दुधाने गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करू शकता किंवा तुम्ही घरच्या घरी देखील महादेवांची पिंडी बनवायची आहे आणि तिथे देखील तुम्ही गाईच्या कच्च्या दुधाने महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे. त्यामुळे तुमची संतती प्राप्तीची इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. तसेच एखाद्याच्या घरी एखादी व्यक्ती सतत आजारी असेल तर तिचा आजार बरा व्हावा असं तुम्हाला जर वाटत असेल तर तिच्या नावाने घरातील एखाद्या व्यक्तीने महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांच्या पिंडीवरती गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. ती व्यक्ती नक्कीच बरी होईल. जर आजारी व्यक्तीने स्वतः महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती जर गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक केला तरी देखील चालेल किंवा घरच्या घरी देखील तुम्ही अशा प्रकारे महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक केला तरी आजारी व्यक्ती आहे तर ती बरी होऊन जाईल. यानंतरचा दुसरा अभिषेक म्हणजे उसाच्या रसाचा अभिषेक. महाशिवरात्रीचा औचित्य साधून बरेच जण बरेच जण उसाच्या रसाने अभिषेक करताना दिसतात. उसाच्या रसाने जर तुम्ही महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक केला तर तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होताना दिसते, म्हणजे तुम्हाला आर्थिक लाभ होतो, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये फायदा होऊ शकतो. त्यामुळे भगवान शंकर तुमच्यावर प्रसन्न होतात, तुमच्या मनोकामना इच्छा ह्या पूर्ण होतात. तर ज्यांना असं वाटत असेल की आपली आर्थिक परिस्थिती खूप खराब आहे तर ती चांगली व्हावी, आपल्या जीवनाची जी गाडी आहे ती व्यवस्थित चालावी, किंवा तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या संपत्तीत आहे त्याच्यापेक्षा वाढ व्हावी, तर येत्या महाशिवरात्रीला तुम्ही महादेवांच्या पिंडीवरती उसाच्या रसाने अभिषेक आवर्जून करा. यानंतरचा तिसरा अभिषेक म्हणजे मोहरीच्या तेलाचा अभिषेक. जर तुम्हाला तुमच्या छुप्या शत्रूंचा त्रास होत असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती तुम्ही मोहरीच्या तेलाचा अभिषेक करा. तर असं केल्याने तुम्हाला तुमच्या शत्रूंपासून मुक्तता मिळते, तुमचं धैर्य वाढतं, म्हणजे तुमची हिंमत वाढते. हे करण्यापूर्वी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की तुमची कुंडली आहे तुम्हाला ज्योतिषाला दाखवायची आहे. तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला घेऊनच तुम्हाला मोहरीच्या तेलाचा अभिषेक महादेवांच्या पिंडीवरती करायचा आहे. यानंतरचा चौथा अभिषेक आहे तो म्हणजे मधाचा अभिषेक. तसेच महाशिवरात्रीला शिवपिंडीवरती मधाने देखील अभिषेक हा केला जातो. मधाने अभिषेक केलं तर हे खूप पुण्याचं काम समजलं जातं. जर आपण मधाने महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपिंडीवरती जर अभिषेक केला तर आपलं मन आहे तर ते मनाची आपली एकाग्रता वाढते, म्हणजे आपलं मन अध्यात्मकाकडे वळतं. किंवा ज्या व्यक्तींना देवाधर्माकडे अजिबात रस नाही त्यांना थोडक्यात आपण नास्तिक म्हणतो. कारण कोणीही व्यक्ती अचानकपणे नास्तिक होत नाही, तर त्याला काहीतरी कारण देखील असतं, त्याला काहीतरी असे अनुभव येतात आणि त्यामुळे तो व्यक्ती देवाला दोष देऊ लागतो किंवा देव नाही अशी भावना त्याच्या मनामध्ये येत राहते आणि पर्यायाने अशी व्यक्ती नास्तिक होऊ शकते.
किंवा ते देवधर्म पूजापाठ असं काहीच मानत नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल की या व्यक्तीने आपल्या स्वभावामध्ये बदल करावा, त्याच्या जीवनामध्ये गोडवा यावा, त्याच्या बोलण्यामध्ये चांगलेपणा यावा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी अशा व्यक्तींकडून मधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. म्हणजे शिवपिंडीवरती मधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. किंवा ज्यांना असं वाटत असतं की आपल्याला समाजामध्ये मान सन्मान मिळावा, आपली कीर्ती सगळीकडे पसरावी, आपला सगळ्या जणांनी आदर करावा, तर अशा व्यक्तींनी सुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांच्या शिवपिंडीवरती मधाने अभिषेक अवश्य करायचा आहे. यानंतर पाचवा जो अभिषेक आहे तो म्हणजे दह्याचा अभिषेक. तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपिंडीवरती दह्याने सुद्धा अभिषेक केला जातो. तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपिंडीवरती जर आपण दह्याने अभिषेक केला तर आपल्या जीवनामध्ये संयम येतो, परिपक्वता येते. जर का तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती आहे ती खूप रागराग करत असते, चिडचिड करत असते किंवा त्या व्यक्तीचा स्वतःवर अजिबात संयम नाही किंवा ती व्यक्ती अतिशय चंचल आहे, तर अशा व्यक्तींकडून देखील तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर दह्याचा अभिषेक नक्कीच करून घ्यायचा आहे. यामुळे आपलं मन तर शुद्ध होतच, मानसिक आजारही दूर होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपिंडीवरती जर आपण दह्याने अभिषेक केला तर आपल्या जीवनामध्ये जे काही अडचणी आहेत, संकट आहेत ते संपूर्णपणे नष्ट होतात आणि महादेवांचा आशीर्वाद त्या व्यक्तीला भरभरून प्राप्त होतो. त्याच्या ज्या काही मनोकामना इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होतात. यानंतर सहावा अभिषेक म्हणजे गंगाजलाचा अभिषेक. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व तीर्थक्षेत्रावरून आणलेल्या पाण्याने शिवलिंगावर जर अभिषेक केला तर मोक्ष प्राप्त होतो. तुम्हाला सर्व तीर्थांचं पाणी मिळालं नाही तर तुम्ही एखाद्या पवित्र नदीचं पाणी आणू शकता आणि गंगाजल त्याच्यामध्ये मिक्स करून महादेवाच्या शिवपिंडीचा अभिषेक तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून करा. यामुळे भगवान शिवशंकर व माता पार्वती यांचे आशीर्वाद आपल्याला भरभरून प्राप्त होतात. या पवित्र दिवशी आपण शिवलिंगावरती जर या पाण्याने अभिषेक केला मोक्षाची प्राप्ती होते, तर आपल्या आयुष्यामध्ये आनंदाची प्राप्ती होते. बरोबर संपत्तीची जर काही समस्या असेल तर ती देखील दूर होते. मृत्यूचा भय देखील आपल्याला राहत नाही. यानंतरचा सातवा अभिषेक म्हणजे पंचामृताचा अभिषेक. महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण शिवलिंगावरती पंचामृताचा अभिषेक केला यामुळे आपल्या मनामध्ये जी काही इच्छित मनोकामना आहेत तर त्या देखील पूर्ण होण्यास मदत होते. आरोग्याची प्राप्ती आपल्याला होते. म्हणजेच काय तर चांगलं आरोग्य आपल्याला प्राप्त होतं. कारण पंचामृतामध्ये सगळ्याच गोष्टी असतात. दूध, दही, मध, साखर, त्याचप्रमाणे तूप असे पाच तत्व या पंचामृतामध्ये असतात. अशा पाच तत्वांनी हे पंचामृत बनवलेलं असतं. यानंतरचा आठवा अभिषेक म्हणजे तुपाचा अभिषेक. ज्यांना तुपाचा अभिषेक करायचा असेल त्यांनी गाईचं तूप अवश्य वापरावं, ज्याला आपण साजूक तूप असं म्हणतो. तर तुपाने अभिषेक केल्यामुळे काय फायदा होतो? जर त्यांना शारीरिक समस्या असतील तर अशा व्यक्तीने महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपिंडीवरती तुपाने अभिषेक अवश्य करावा.
त्यामुळे काय होतं तर त्यांना आजारापासून मुक्तता मिळते. म्हणजे बघा, आपण दवाखाना करत असतो, परंतु असं म्हटलं जातं की दवाच्या जोडीला दुवा जर असेल तर लवकर आजार हा बरा होतो. आणि महादेव स्वतः हे भोले आहेत आणि ते अशा व्यक्तींना लवकरात लवकर बरे करतात. त्यांचा आशीर्वाद देखील त्या व्यक्तींवर असतो. येत्या महाशिवरात्रीला तुम्हाला ज्या ज्या कोणकोणत्या समस्या असतील त्या त्यानुसार तुम्ही अभिषेक हा अवश्य करायचा आहे. तर ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे बघा, आता आपण काळ्या तिळांचा एक महा उपाय पाहणार आहोत. त्यामुळे तुमची कठीणातली कठीण इच्छा आहे तर ती पूर्ण होईल. तुमची मनोकामना कोणतीही असू द्या ती देखील पूर्ण होईल. तर शिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला सकाळी महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे किंवा तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरी देखील महादेवांच्या शिवपिंडीवरती हा उपाय करू शकता. तर यासाठी बघा, आपल्याला काळे मिरी लागणार आहेत आणि थोडेसे तुम्हाला काळे तीळ लागणार आहेत. तर आपल्याला काळे मिऱ्याचे सात दाणे घ्यायचे आहेत आणि काळे तिळांचे सात दाणे घ्यायचे आहेत. आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि आपली मनोकामना इच्छा आहे तर ती तुम्हाला मनापासून बोलायचं आहे आणि ते तुम्हाला शिवपिंडीवरती तुम्हाला अर्पण करून घ्यायचं आहे. तुमच्या मनात कोणतीही इच्छा असू दे, नोकरीची असू दे, संततीची असू दे, व्यवसायाची असू दे, कोणतीही कठीणातली कठीण इच्छा तुमची महादेव पूर्ण करतील. तर हा उपाय शिवमहापुराणानुसार आहे. तर अवश्य तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी तुमची मनोकामना इच्छा पूर्ण करण्यासाठी हा छोटासा उपाय देखील आवर्जून करून पहा. तुम्हाला हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी करायला जमला नाही तर तुम्ही महिन्यातून एकदा जी शिवरात्री येते त्या दिवशी तुम्ही हा उपाय अवश्य करू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.